जॉईन करून?
1 मंथ, एक महिना.
एक महिना. काय प्रॉब्लेम होता आपल्याला, का जॉईन झाला होता आपण या फॅमिलीमध्ये?
प्रॉब्लेम स्किनचा प्रॉब्लेम होता. स्किनवर नाही का डिसीज होते, डाग होते.
येस, कशामुळे झाले होते?
ते ती ज्यादा ज्यादा म्हणजे जास्त हीट होतं. हीटचं प्रमाण जास्त होतं.
Okay. Yes.
आणि प्रॉब्लेम पोटातूनच समजा.
Okay okay. So आता काय आता काय रिझल्ट आहे तुमच्या स्किनचा?
heat जास्त होतं. नाही, आता तर 90% क्युअर झालेलं आहे.
किती? 90%?
90% प्रमाण सुपर झालेलं आहे.
वाव, ग्रेट. क्लॅपिंग करा पवार सरांसाठी. स्किन इश्यू, कारण स्किन हे आपल्या शरीरावरचा सर्वात मोठा पार्ट आहे. ओके, अवयव आहे.
डिसऑर्डर झालेली होती स्किन प्रॉब्लेम.
येस. आणि प्रत्येकाला स्किन ही चांगली असावी असं वाटतं. एका ठिकाणी बसा सर, आपण एका ठिकाणी बसा.
हो हो हो, एक वन मिनिट.
येस. आणि प्रत्येकाला वाटतं की आपण सुंदर दिसावं, सुंदर दिसावं.
हा, बोला सर.
बरोबर ना पवार सर? तुम्हाला वाटत होतं ना की माझी स्किन चांगली व्हावी आणि मी सुंदर दिसावं असं वाटत होतं ना?
हो ना, वाटत होत सर. एवढा प्रॉब्लेम होता की दिवसभर चेहरा बांधून फिरावं लागेल.
येस.
दिवसभर चेहऱ्यावर रुमाल बांधून फिरावं लागे, पण आता नो प्रॉब्लेम.
येस. येस, आता खुश आहे आपण?
आता तर एकदम प्युअर, एक clear clear,
तुमचा पूर्वीचा फोटो, येस, पूर्वीचा फोटो, आताचा फोटो दोन्हीही ग्रुपला टाका.
no tension.
ओके, पूर्वी मी असा होतो, आता असा झालो, मला पाठवू शकता, मी लगेच शेअर करतो.
Photo share करू शकतो पण.
ओके, सो बघा सरांना स्किनचा प्रॉब्लेम होता. येस, काय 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 यूज केलं सर आपण या स्किनसाठी?
हो, त्यासाठी आपण घेतलं सर स्किन बूस्टर आणि रिटी लाईफ.
काय यूज केलं आपण? Wow, great.
ते चारी रिटी लाईफचे चारही प्रोडक्ट घेतले होते आणि स्किन बूस्टरचं चालूच आहे रोज.
Okay. Yes, great, बहुत बढिया. माझा आवडता प्रोडक्ट आहे स्किन बूस्टर, कारण मला नेहमी आवडतं की मी यंग दिसावं, आहे त्यापेक्षा लहान दिसावं, आहे त्या वयापेक्षा लहान दिसावं असं मला नेहमी वाटतं. माझा आवडता प्रोडक्ट आहे. येस. सो सरांनी स्किन बूस्टर आणि वृत्तीलेपचे चार जे आपले अमेझिंग असे आउटर स्किन प्रोडक्ट आहेत, आउटर न्यूट्रिशन आहे.
हो.
ओके, वृत्तीलेप क्लिन्झर, वृत्तीलेप टोनर, सीरम आणि मॉइश्चरायझर असे चार आउटर न्यूट्रिशन येतात आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी. अतिशय सुंदर असे रिझल्ट आहेत त्याचे. सरांचे बघितलं आपण तर त्यांचं टॅन होतं, ब्लॅक झाली होती स्किन, पण आता एकदम खुश आहेत, आनंदी आहेत.
ते नाही.
Yes sir.
मला वाटलंच कोणी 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 फोन करू.
आपण सर सेल ॲक्टिवेटर ऍड करा, मल्टीव्हायटॅमिन आणि सेल ॲक्टिवेटर ऍड करा.
हो सर.
ओके, मल्टीव्हायटॅमिन आणि सेल ॲक्टिवेटर ऍड करा.